बायको छान आहे, सगळेजण बोलतात बायको छान आहे, बायको छान आहे. कोणीतरी माझ्यासाठी कॉम्प्लिमेंट करा, कोणीतरी माझ्यासाठी कमेंट करा, थोडी एक तरी कमेंट टाका बाबा. कोणी माझ्यासाठी कमेंटच करीत नाही, सगळ्या तुमच्या वहिनीवरच कमेंट चालू आहे. हे काय विषय बरं? नमस्कार मित्रांनो, मी तुमचा डी एस के आणि स्वागत आहे तुमचं नवीन ब्लॉगमध्ये. तर आज दिवसाच ब्लॉग चालू झालेला आहे, रात्रीचा नाही आहे. म्हणजे काल मी लगेच शूट केला, लगेच पोस्ट केला होता आणि व्हिडिओला भरपूर सारे कमेंट आले आहेत. थांबा एक मिनिट, नोटिफिकेशन आली कशाच तरी, हे रिमूव्ह करतो. आणि आता दिवसभरात मी आता काम वगैरे सगळं चालू आहे. सारखं सारखं लोक पण असे विचारतात की विचित्र विचित्र प्रश्न, म्हणजे आपल्या फॅमिली यूट्यूब फॅमिलीमधले नाही पण असेच वैयक्तिक दुसरे माणसं असे प्रश्न विचारतात की नेमकं करतो काय, करतो काय, काय चाललंय, काय चाललंय. तर आम्ही आमचं इकडं म्हणजे छोटंसं आमचं दुकान आहे, तर दुकानामध्ये आमचं काम चालू असतं. सगळ्यांनी आपापले कामं वाटून घेतलेले, जे ते त्याचं त्याचं काम करत असतं, कोणाच्याही काही घेणं देणं नाही. आपल्या कष्टाचं थोडंफार काहीतरी करायचं आणि तेच चालू असतंय, बाकी काही नाही. तर तुम्हाला दाखवतो मी आता. मी आता बसलोय, माझं काम थोडं होतं ते झालेलं आहे. आणि बघा इकडं, हे बघा पेपरचं पूर्ण आमच्याकडे पेपरचं साम्राज्य आहे आमच्या दुकानामध्ये. तर इकडे बघा, इकडे काम चालू आहे. तुम्ही म्हणता ना पप्पा दाखवत नाही व्हिडिओमध्ये, तर ते थकलेले असतात लवकर आणि घरी आले की झोपतात, मग असा विषय आहे. आणि ह्याच व्हिडिओमध्ये मी पुढे होम टूर पण दाखवतो तुम्हाला, होम टूर पण बघायचा आहे. तर तोपर्यंत व्हिडिओला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. तिकडे काम चालू आहे त्यामुळे तुम्हाला आवाज येत असेल, बाहेर रस्त्याचा आवाज पण येत, खारकूर खारकूर काहीतरी थोडाफार नॉइजिंगचा आवाज येत असेल. आणि तुम्हाला आता मम्मी बघायची तर मी कॅमेरा जरा फिरवतो, तुम्हाला दिसेल. थांब मम्मी, कॅमेरा चालू केला मी.
हं.
आपला ब्लॉग सुरू झालेला आहे इथून.
हे काय असं काम चालू आहे आमचं.
हे बघा असं काम चालू आहे. मम्मी पण इथं काम करते, इकडे बघा पप्पा पण काम करतात, मी पण काम करतोय. बघा तुम्हाला पप्पांना व्हिडिओमध्ये बघायचं होतं तुम्हाला, बघा बघा त्यांनी कमेंट केली होती तुमचे वडील दिसत नाही. तर हे बघा काम चालू आहे इकडे रस्त्यावरती आमचं दुकान आहे. इकडे एस बी शाळा आहे पुढे, एस बी शाळा आहे पुढे दिसते तुम्हाला. एस बी शाळेचा रोड आहे कॉर्नर. पावसाचं वातावरण आहे सगळं, पाऊस पडलेला आहे म्हणून बाहेर असं काही वातावरण आहे. आणि असं काहीतरी आमचं एक छोटंसं दुकान आहे. इथे सगळं बिग बॉन्डिंग आणि प्रिंटिंग वगैरे सगळे काम होतात छोटंफार, आम्ही थोडंफार करतो इकडे तिकडे. आणि स्पेशली आमच्याकडे हे असं पण केलं जातं, थिसेस प्रोजेक्ट थिसेस पण केले जातात. हे असं सगळं सगळीकडे पांगापांगी झालेली आहे, त्यामुळं आता आमचं घर पण थोडंफार स्वच्छतामध्ये असतं. हा हे ब्लॅक ब्लॅक पुस्तक असे थिसेस वगैरेचे पुस्तक पण आम्ही बनवतो. आणि आता तुम्ही म्हणता ना घर साफसुथरं असतं तुमचं, सगळीकडे साफसफाई ठेवते शिवानी, तर इकडे बघा, इकडे आमच्याकडे इकडे सगळीकडे घाण असते म्हणून घर साफ असतं, कारण इकडे सारखंच चालू असतं काही ना काही. पेपरचं पूर्ण पे काम चालू असतं, कामामुळे सगळं खराब होतं. आणि असं काही कष्टाचं काम चालू असतं इकडं. आणि हे काच पण मी बसवलेलं आहे, तुम्हाला माहिती नसेल पण दाखवतो तुम्हाला मी.
हे बघ असं बनतो.
हे बघा, या असं काहीतरी आहे, मम्मी दाखवते तुम्हाला बघा. हा हा
हे बघ, हे असं रजिस्टर बनतो मोठं.
हे बघा,
अजून दाखवू?
नाही नाही, बस झालं बस झालं बस झालं, दिसतंय त्यांना सगळ्यांना. हा हे बघा, एक चक्का फिरतोय मशीनचा, दिसत असेल तुम्हाला. आणि मी इथे बसलेलो आहे, माझी अवस्था आहे बघा, तुम्हाला पॅन्टवरून माझ्या अंदाज लागेल. बघा किती खराब कपडे घाललेत माझे. हा
इथं खराब होतच, कारण रोड आहे ना, रोडमुळे होतच खराब.
हा इकडे रोडमुळे खराब होतच.
हे बघा, हे मोठं बुक केलेलं आहे बघ.
आणि हे बघा, मोठं बुक.
हे असे बुक तयार,
तर हे माग दोन फोटो पण आहेत, स्वामी समर्थांचे आणि महालक्ष्मी देवीचे, खूप जुने लावलेले आहेत. तर इकडे कसं कामामुळे सगळे व्यस्त असतात, पुढं काही बघायला वेळ भेटत नाही लवकर.
हे असे पुस्तकं बनवतात हे पण.
हा आणि बघा आता इकडे रोड पण आहे समोरच, तुम्हाला दिसत असेल माझी गाडी इकडे, पप्पांची गाडी. हा आवाज तुम्हाला गेला असेल, जाऊ दे आता. इकडे बघा असं काहीतरी सीन चालू आहे.
इथं साफसफाई करायला वेळच नसतो.
आणि हा इकडे साफसफाई करायला वेळच भेटत नाही, असं काहीतरी विषय आहे. साफसफाई करायला वेळ भेटत नाही.
दुकानाचा काम
हा
दुकानाचा माग असतो.
हा साफसफाई करायला वेळ भेटत नाही. आता तुम्ही म्हणता बाहेर कोण जायला नाही, तर बाहेरचा विषय असा आहे की मी इकडे काम चालू आहे आणि मी असं बसलेलो आहे इकडे कोपरा पकडून. आणि आता तुम्ही म्हणता बसलाय तुम्ही काम करत नाही, सगळे कामं करायला, तू काय काम करत नाही. मग मी जर काम करायला लागलो तर मग मोबाईल कोण पकडणार? मोबाईल पकडायला सोडून द्या, ते आपल्याकडे स्टँड पण नाही आहे. जाऊ दे, गरिबी गरिबीत सगळं काम चाललंय. आणि आता तुम्हाला मी होम टूर पण दाखवणार आहे कंटिन्यू ह्याच व्हिडिओमध्ये थोडं पुढं. तर तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. मी आता घरी बघतो आता जाऊन, कारण आज मी जेवायला गेलेलो नाही दुपारी. आता वाजलेत किती माहिती आहे का,
कामात असल्यामुळे जेवायला टाइम नाही भेटला.
कामात असल्यामुळे जेवायला टाइम भेटला नाही. हे बघा,
काम चालू होता आज जास्त.
अरे यार हे बघा चार वाजलेले, चार वाजलेले. मी अजून घरी गेलेलो नाही जेवायला. मी यांना पाठवत होतो, हे लोक जेवण करून आले. तर इथं काम चालू आहे. तर चला जाऊ घरी. मी आता घरी जाऊ का?
जा ना.
चला घरी चाललेलो मित्रांनो, इकडं आहे. चला बाय बाय, भेटू घरी जाऊन आता. तर मित्रांनो मी परत आलेलो आहे आता. आणि लागले बरं इथं नवीनच टी व्ही काहीतरी लागले. हे कूलर बी आर्थिंग होती त्या कूलरमध्ये, ते करंट नव्हता. आजी माझ्याकडे बघत आहे. <laughs> आजी माझ्याकडे बघत होत्या. काय झालं हे बघू शकता. हळूच गप्त गल्ला,
बघ
अडीचशे रुपये आहेत, अडीचशे.
आपलं गुप्त गल्ला, गप्त नाही गुप्त गल्ला.
गणपतीचे पैसे जमा करणं चालू आहे. सगळे पैसे
गणपतीचे कशाचे
गेलं नाही बुक.
पा पावती बुक गेले एक,
पावती बुक विकणं चालू आहे मित्रांनो आमच्या इकडे.
त्याच्यामुळेच जे पैसे जमा होतील एकखट्टी जमा करायचे आणि त्याच्यात काहीतरी करायचं. आता सध्या अडीचशे रुपये आहेत.
गरिबी गरिबी जास्त चालू आहे.
पैसे जमा केले तर बरं राहत असते.
आणि आज परत आजचा परत पराक्रम तुम्हाला दाखवतो मी.
एखादी काहीतरी वस्तू होईल ना.
हे बघा, हे बघा, मला नाही आवडत तरी बी अर्धा अर्धा एक एक किलो कारले आणून कारले आणून मला खाऊ घालू लागले.
कारल्याची भाजी.
तर मित्रांनो, मी काय बोलू आता याच्यावरती?
या डब्याला कोणाला हात नको लावू.
हे मुद्दाम केल्यासारखं करते आता.
सगळ्यात मस्त आहे सेहतसाठी सगळ्यात.
अरे सेहतसाठी ज्या माणसाला आवडत नाही त्या माणसाला ते मारून मरून जाईल ना.
ऍसिडिटी होत नाही.
नाही मरत, जबरदस्तीने खायचं.
मग आज थोडी असं कसं जबरदस्तीने खायचं.
कारले खाल्लेलं चांगलं असतं.
हम्म, हम्म. उगच
उगाच नाही, सगळे लोक खातात कारले.
उगच
हेल्दी, मस्त आहे.
तब्येत चांगली, पोट चांगलं राहतं.
हेल्दी कारल्याने माझं पुरं वातावरण बिघडून जातं, त्याचं काय?
काही नाही होत. खायचं मस्त लागतं.
करू दे कशाची भाजी, तुला खायशी मतलब.
कधीतरी खायचं, रोज थोडी खायचं.
जाऊ द्या आता, यांच्याशी बोलून काय आपला उपयोग नाही. <laughs> आपण आता पाया दुखा लागलं मित्रांनो, गेलं वाटतं पाय. तर असं काहीतरी विषय झालेला आहे. आणि आता भरपूर सारे कमेंट आलेले, ते कमेंट पण मी वाचायचा प्रयत्न करतोय. एक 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 सगळ्यांवरती विषय म्हणतात. आणि काही लोक म्हणतात त्यांना होम टूर पाहायचा आहे, पण माझं छोटूसं कसं गरिबासारखं घर आहे, असं काही लय मोठं नाही आहे, तरी पण मी तुम्हाला शॉर्टकटमध्ये होम टूर दाखवल आणि भरपूर काही प्रश्नांची उत्तरं द्यायची आहे. सगळ्याचं काय काय आहे सगळ्यांना देईल मी, कारण कामावरून तुम्ही जसं पुढच्या व्हिडिओमध्ये बघितलं की कामाचं कसं काय चाललं आहे सगळं तुम्हाला मी दाखवलं, काय काम करतो मी काय नाही करत, तर ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसलंच आहे. तर मित्रांनो आता परत मी आलेलो आहे.
तुला कारल्याची भाजी खावाच लागेल.
आता इथं जबरदस्ती कारल्याची भाजी मला खायला लावायला लागलेत.
जी भाजी केली ती खावाच लागते.
तर मित्रांनो आता कालच्या कूलरची अवस्था तुम्हाला सांगू, ते कूलर मन मरण पावल्याच्या अवस्थेमध्ये बसलेला आहे आणि त्या कूलरची अवस्था अशी झाली की ते सध्या व्हेंटिलेटरवरती आहे.
ए काही बी नसते.
त्याचा शॉक येतोय जातोय, शॉक शॉक येतोय जातोय, त्याच्यामध्ये श्वास नाही, त्याला आर्थिंग पाहिजे वाटतं, असा काहीतरी विषय झालेला आहे.
त्याला आर्थिंग पाहिजे.
सकाळी एक इलेक्ट्रिशियन आला होता, तो व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलं नाही, पण त्याच्या इलेक्ट्रिशियनने असं सांगितलं की त्याला आर्थिंग पाहिजे तेव्हा ते जिवंत राहील. तर असा काही विषय झालेला आहे. आणि ती मला पलीकडे बघून हसत आहे, मी व्हिडिओमध्ये असं बोलतोय तर. हां, तर नॉइजिंग वगैरे काहीतरी येत होती, मी झोपून व्हिडिओ बनवतो. हां, तर नॉइजिंग विजिंग खूप सारी येत होती व्हिडिओमध्ये, त्यामुळे मी व्हिडिओ स्टॉप केला होता. आणि विषय काय झाला होता माहिती आहे का, की आपल्या घरात कारल्याची भाजी चालू होती करणं, आणि कारल्याची भाजी मला बिलकुल आवडत नाही, नाहीच्या बरोबर मी खातच नाही आजपर्यंत, लहानपणीपासून मी कधी कारल्याची भाजी खाल्ली नव्हती. त्या दिवशी पण त्यांनी कारल्याची भाजी आणि भाकरी बनवल्या होत्या, शिवानीने बनवल्या होत्या, कारण तिला मम्मीने सांगितलं होतं म्हणून तिने बनवल्या होत्या. तर कसं आहे आता मला आवडत नाही, त्यामुळे त्यांनी <laughs> नवीन पदार्थ तिकडे करणं चालू आहे त्याचा. तर मित्रांनो विषय काय असं झालेला आहे, तुमच्या सगळ्यांच्या खूप चांगल्या अशा कमेंट आहेत, मला खूप चांगला असा प्रतिसाद आहे, असाच पाठिंबा मला राहू द्या. आणि जे चॅनलवरती नवीन असाल त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, शे लाईक करा, शेअर करा. आणि अजून तुम्हाला काय सांगू, तुम्हाला आता जे काही लोक बोलतात की होम टूरचा वगैरे व्हिडिओ पाहिजे, तर उद्याच्या व्हिडिओमध्ये नक्की मी तुम्हाला होम टूर वगैरे दाखवेल की घरामध्ये आमचं काही एवढं मोठं घर आहे, म्हणजे गरिबाचंच घर आहे असं नाही. आता तुम्ही जसं बघितलं, मी तुम्हाला शॉप दाखवलं, तुम्हाला शॉप वगैरे दाखवलं, शॉपमध्ये काय करतो आम्ही काय नाही करत सगळं तुम्हाला दाखवलं. तर गरिबाचंच घर आहे. आणि बाकी राहिला माझा विषय, तर तुम्हाला मी दाखवू शकतो. माझ्याकडे भरपूर साऱ्या वस्तू आहेत. तसं म्हणलं तर मी घरातून काम करतो, घरातून थोडंफार काम करतो, दुकानामध्ये थोडं काम म्हणजे दुकानामध्ये पण करतो. मला दुकानामधूनच काम भेटतं, पण मी घरून करतो, कारण मला जरा घरी शांत, मला शांत माइंड स्पेस पाहिजे असतो, त्यासाठी मी एका जागेवर शांतमध्ये काम करतो. असा काही विषय आहे. ते फक्त ऑफिस आहे असं समजा, ते ऑफिस आहे, व गोडाऊन दुसरं आहे, हे आता असं गोडाऊन म्हणल्यासारखंच आहे. तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजले सा दहा वाजलेले आहेत. तर व्हिडिओ मी तुम्हाला खूप असं वाटतं की लेट पोस्ट करतोय दहा वाजता, तरी पण तुम्ही खूप चांगल्या प्रकारे प्रतिसाद देता, त्यासाठी धन्यवाद. आणि अजून तुम्हाला काय बोलू मी, हां, तर सगळ्यांचे कमेंट वाचण्याचा प्रयत्न करतो मी आता. तर कमेंट नक्की वाचूया आपण, चला. तिकडे आता स्वयंपाक वगैरे चालू आहे, त्यामुळे मी आता मम्मीला आणि शिवानीला व्हिडिओमध्ये नाही घेते, आणि पप्पा पण तिकडेच आहेत, म्हणजे बसलेले आहेत, त्यांचा मोबाईल वगैरे बघणं चालू आहे. तर आता तुम्हाला दाखवतो, कमेंट वगैरे घेऊया आपण. कोणी कोणी कमेंट केला, कोणी कोणी चांगला कमेंट केला, कमेंट घेतो. आता कमेंटचा व्हिडिओ बनवतोय. वहिनी सुंदर आहे, तिची स्माईल खूप भारी आहे. लग्न का बरं घाईत केलं व्हिडिओमध्ये सांगा. तर लग्न का बरं घाईत केलं, कारण मला काही एवढा गाजावाजा करायची सवय नाही आहे. शॉर्टकटमध्ये असं सिम्पल पद्धत, सिम्पल सिम्पल सगळं आवडतं, म्हणून मी घाई गडबडीमध्ये, घाई गडबड नाही म्हणता येणार त्याला, तयारी चालू होती, पण त्यावेळेस व्हिडिओ काही मी पोस्ट करत नव्हतो, त्या हिशोबाने मी केलेला आहे. आणि छानच, खूप स्वीट, सो स्वीट, खूप छान जमतं तुला पण आता व्हिडिओ करायला. हो, तुम्हा तुमच्या लग्नात काय गिफ्ट आले ते व्हिडिओ दाखवा ना. तर तुम्हाला मी सांगतो आता लग्नात गिफ्ट आले त्या विषयाचं. तर विषय असा झाला की आपल्या लग्नात आपण काहीच घेतलेलं नाही आहे, त्यांच्याकडे तर आपल्याकडे काहीच घेतलेलं नाही आहे, किंवा आपण काहीच विषय नाही आहे, काही घेण्या देण्याचा विषय झालेला नाही आहे. आणि राहिले आहे टी व्हीचं, हे टी व्ही मी आणलेली आहे, हां हे पण सांगतो तुम्हाला. आणि दीपक तू खूप हुशार आहे, बायकोला आणि आईला मिळून स्वयंपाक करताना बनवायला सांग, आई तुम्ही स्वयंपाक करताना व्हिडिओ बनवायला सांग. ओके, नक्की सांगाल मी, किंवा आताच दाखवतो तुम्हाला त्यांचा काय स्वयंपाक करणं चालू आहे. नाईस ॲक्टिंग ही मस्त, I like, please short video daily दोन तीन टाकत जा. नक्की ट्राय करेल ताई. तुझी बायको छान आहे, सगळेजण बोलतात बायको छान आहे, बायको छान आहे. कोणीतरी माझ्यासाठी कॉम्प्लिमेंट करा, कोणीतरी माझ्यासाठी कमेंट करा, थोडी एक तरी कमेंट टाका बाबा. कोणी माझ्यासाठी कमेंटच करीत नाही, सगळ्या तुमच्या वहिनीवरच कमेंट चालू आहे. हे काय विषय बरं? मी एवढं काल मेहनतीने कूलर दुरुस्त केलं आहे. अरे यार कॅमेरावर का हात लागतोय? हां, तर एवढ्या मेहनतीने कूलर दुरुस्त केलं आहे काल. त्या कूलरची हवा मला खायला भेटली नाही, तो कूलर <laughs> हे त्याचा काही करंट निघाला नाही अजून, मला काही समजलं नाही काय झालं तर. पण खोलला होता, परत पॅक केला, चालू आहे कूलर, प्रॉपर चालतोय. मला वाटलं गेला बिला का काय तो कूलर, त्यामुळे मी खोलला होता कूलर. अजून एकच महिना झाला, वॉरंटी वॉरंटीमध्ये तो रिप्लेसमेंटमध्ये देतोय बोलला मला. त्या कूलरचा असा विषय तो काय ते निघून जाईल.
कालच्या व्हिडिओतलं तुम्हाला मी टॉपिक थोडं समजून सांगत होतो, मग तुम्ही म्हणताल मधात काय बोलायला लागला कूलरचं, म्हणून तुम्हाला समजून सांगतोय. आणि हां, कोणीतरी माझ्यावर कॉम्प्लिमेंट करा यार, सगळे तिकडे तुमच्या वहिनीलाच कॉम्प्लिमेंट करताय, वहिनी छान दिसते, वहिनी छान दिसते, मी कसा दिसतोय कोणी सांगतच नाही का व्हिडिओमध्ये. घराचा होमटूर दाखवा. आमचं घर स्वतःचंच आहे आणि छोटंच आहे, त्याचं पण तुम्हाला होमटूरमध्ये कळेल तुम्हाला किती छोटंसं काय आमचं घर. छोटंच घर आहे पण छान आहे. तर लोकांकडे लक्ष नकोच देऊस. मला काही निगेटिव्ह कमेंट आल्याच नाही आहे, कारण सगळेजण मला सपोर्ट करताय. आपल्या फॅमिलीमध्ये एवढे चांगले लोक कनेक्टेड आहेत माझ्याशी यूट्यूब फॅमिलीमध्ये, तर मला खूप छान वाटते वाटतंय वाचतंय. कधी कधी माझा जीभ इकडे तिकडे जाते, तर थोडं ॲडजस्ट करून गेलं की म्हणतात नीट बोलायला शिक, तर तसं काही नाही आहे. हां, तर विषय असा आहे. आणि चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपली डी एस के फॅमिली चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. इथं कुठंतरी ते सबस्क्राईबचं बटन असेल त्यावरती क्लिक करा, बेल आयकॉनवरती पण दाबा. हां, आणि चला आता तुम्हाला कॅमेरा फिरवतो, काहीतरी किचनमध्ये काय चालू आहे ते तुम्हाला दाखवतो मी आता. चला सुरू करूया आपण, तिकडे जाऊया. बघा सासू इथं बसलेली आहे आणि सून इथं काम करते आणि इथं काहीतरी भाजी बनवलेली आहे यांनी. चला हाय करा इकडं, हाय करा इकडं. हम्म, चाकू दाखवायचा कार्यक्रम चालू आहे, पक्कड लागले. हे बघा दोघी जणी मिळून काहीतरी यांचं चालू आहे. काय चालू आहे तुमचं? जाऊया मित्रांनो, आज त्यांना बोलायचं नाहीये. आपला व्हिडिओ एवढाच होता. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, good night, take care. हे बघा दहा वाजले, अकरा वाजेपर्यंत तुम्हाला तर माहिती आहे रेग्युलर संध्याकाळी व्हिडिओ अकरा वाजेपर्यंत मी टाकण्याचा प्रयत्न करतो. तर मी आता त्याचा टाईम चेंजिंग करणार आहे, दिवसातून कधी पण व्हिडिओ पडेल. मे बी तर मी दिवसात दुपारी किंवा सकाळी टाकण्याचा प्रयत्न करेल, दिवसभराचा शूट, किंवा आज दुपारी जर आज दिवसभरचं शूट झाला उद्या सकाळी सकाळी टाकण्याचा प्रयत्न करेल, असं काहीतरी नवीन ट्राय करेल. तर तुम्ही असं सपोर्ट करताय, सपोर्ट राहू द्या नेहमीच. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत काळजी घ्या. Bye bye, take care, good night.